आज सर पितरी अमावस्या, म्हणजे पितरांचा आज शेवटचा दिवस आहे. तर उद्यापासून आता नवरात्र लागून जाणार आहे. आज जे काही उरले सुरले पितर असतील ते सर्व काही जेवायला येतील. त्यासाठी आज पुरणपोळीचा बेत केलेला आहे, म्हणजे करावीच लागते पुरणपोळी. तर वास टाकण्यासाठी. तर चला, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज व्हिडिओला सुरुवात केलेली. इथं खीर शिजवून झालेली, इथं भात शिजवून झालेला, इथं कटाची आमटीचे मसाला केलेला आहे. तर बघा, राकू कोथिंबीर घेऊन आला, केळं, दूध, काजू, बदाम संपले तर घेऊन आला तो काजू बदाम पण खीरसाठी, वेलची पूड घेऊन आला. तर आता इथं आहे ना दूध गरम करण्यासाठी मी इथं पातेलीमध्ये टाकून घेते. तर दूध आहे ना असं सर्व दूध पातेलीमध्ये टाकून देते गरम करण्यासाठी. आणि आता खीरचे तांदूळ पण शिजवून घेतलेले मी, वाटून शिजवून घेतलेले रात्रीच. म्हणजे आता सकाळी उठल्या उठल्या आंघोळ वगैरे देवपूजा सर्व काही झालं माझं. त्यानंतर खिरीचे तांदूळ भिजत घातले, वड्यांसाठी मेंदूवड्यांसाठी डाळ भिजत घातली, म्हणजे ते पण लागतं, आज शेवटचा दिवस आहे त्यासाठी. तर बघा इथं खीर छान शिजून झालेली माझी. आता मी इथं दूध टाकायचं बाकी आहे, तर आता इथं दूध टाकून घेते. आणि आज असं झालं आमच्या फजिता, सिलेंडर संपून गेलेलं होतं. तर नाव नोंदवलं होतं पण आलेलं नाही ते, त्यासाठी म्हटलं चला आता मग चालू चालू राकेश गेला, सिलेंडर आणलं त्याने, तेव्हा मग स्वयंपाकाला लागले मी. तर बघा अशा प्रकारे इथं खीर करून घेतलेली मी. आणि आता हे काजू बदाम आहे ना असं ग्लासमध्येच कुटून घेणार आहे मी, बारीक मस्त भुकटं करून घ्यायचं आहे आपल्याला. ग्लासमध्ये टाकून घेतले, मुसळीने कुटून घ्यायचे, म्हणजे इकडे तिकडे होतच नाही, सगळं काय मस्त व्यवस्थित आणि एक मिनटामध्ये असं कुटलं जातं ते. त्यासाठी मी ग्लासमध्येच कुटत असते, खिरीमध्ये टाकले तर. हे बघा, तर चला आता टाकून घेते खिरीमध्ये. पूर्ण स्वयंपाक केलेला आहे आज पण, फक्त आज आहे ना म्हटलं चला आमटी भात आहे म्हणून भाजी काही केली नाही मी, कढी पण काही केली नाही. तर आता इथं आहे ना जे काय आपण काजू बदाम कुठले ना ते टाकून घेते इथं. हे बघा सर्व काही भुकटं इथं टाकून दिलेलं आहे. आणि आता ही खोबऱ्याची किस पण टाकून घेते. आणि तांदूळ माझे ना थोडेसे होते ना, मग दळायच्या टायमाला मी साखर पण टाकून दिली होती. मग इथं आता आपल्याला साखर टाकायची पण काही गरज नाही आहे. तर चला अशा प्रकारे बघा खीर छान अशी मस्त खीर झालेली आहे आपली इथं.
तर चला तुम्हाला दाखवते आता खीर उकळायला लागलेली आहे. वेलची पूड पण टाकून घेतलेली आहे. आणि ही उकडली का थोडीशी अशी मस्त घट्ट होऊन जाते, एवढी पातळ नाही राहणार. तर चला आता साईडला दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे. खीर पण आपली होण्यात आलेली आहे. मी आता खीर साईडला ठेवते साईडच्या गॅसवर. आणि इथं आहे ना आता आमटी, कटाची आमटी बनवते मी आता गॅस पेटवून. आणि आज असं झालं ना, कोमल आलीच नाही भांडे घासायला, मग हे नवीन भांडे काढायला लागले. तर बघा इकडेमध्ये मी आता आमटी करून घेणार आहे. आणि त्यानंतर मग अंशूने सर्व काही भांडे घासून घेतले. आज कोमल आलीच नाही. तर इथं आता मसाला मस्तपैकी असं परतून घेतलेला आहे मी. आणि हे आता डाळ शिजलेलं पाणी टाकते मी इथं. आमटीचं पाणी या डाळ शिजलेल्या पाण्याचीच आमटी करतात, तिलाच म्हणतात कटाची आमटी. अशा प्रकारे आता इथं एक ग्लास पाणी टाकते मी दुसरं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. तर चला आता इथं आहे ना भज्यांसाठी पीठ आमून घेतलेलं आहे मी. तिथं आता एक बारीक कांदा कापून घेते. थोडंच पीठ भिजलेलं आहे मी, कारण वडे पण असतात ना, मग जास्त काही खाल्लं जात नाही, मग वाया जाण्यापेक्षा ना थोडंच बनवलेलं चांगलं. हा कांदा पण इथं मस्त बारीक कापून घेतलेला आहे. आणि या साईडला मिरच्या दिसत आहे ना तुम्हाला, या पण भज्यांसाठी म्हणजे त्यांना आहे ना निंबू आणि मीठ लावून घेतलेलं आहे मी, म्हणजे तिखट अजिबात लागत नाही त्या. मीठ लावून घ्यायच्या, नंतर निंबू पिळून घ्यायचा, अजिबात तिखट लागत नाही. कोथिंबीर पण टाकून घेतली आणि थोडंसं मामूली आपल्याला भजी सोडा टाकून घ्यायचा आहे. आता हे पण मिक्स करून घ्यायचे. आणि बघू आता आपली आमटी झाली का नाही. मिरच्या पण टाकून घेते इथं. छान मुरून झालेल्या आहे त्या, केव्हाच मीठ निंबू लावून दिलेलं आहे. बघा आमटी आपली इथं छानच झालेली आहे, मस्तपैकी आमटी झालेली इथं. आमटी भात खूप छान लागतो. वरून आहे ना कुरडाया असं टाकून घ्यायच्या आणि निंबू पिळून घ्यायच्या. आमटी भात आणि कुरडाया थोड्या भज्या चुरून घ्यायच्या, नंतर वरून निंबू पिळून घ्यायचा, एकच नंबर लागतं. तर आता आमटी इथं उतरून घेते मी. आता कुरड्या पापड इथं तळून घेते. तेल टाकून घेते.
तर चला आता आहे ना, गॅस फुगले, त्यामुळे ना तेल आपलं छान तापून झालेलं आहे. 2-5 मिनटं झालेली ठेवायला, तेल छान तापून झालेलं आहे. मी कुरडाईचा तुकडा टाकून बघितला होता आणि बघा पापड पटकन निघाला. तेल छान तापून गेलेले त्यामुळे आता कुरडाई पण टाकून घेते. एक दोनच कुरडाई पण तळते मी, कारण जास्तीचं पडतं ना मग ते. आता अजून एक कुरडाई आणि पापड तळून घेते. त्यानंतर आपल्याला आहे ना पापड तळून घ्यायचे. आता उडदाचे पापड तळून घेते. तेल जास्तच तापून गेलेलं आहे, त्यासाठी आहे ना पटकन तळलं जातं आहे. पापड पण तळून झाले आता. आता इथं आहे ना भज्या तळून घेते मी. गॅसची फ्लेम कम करून दिलेली आहे, म्हणजे भज्या आपल्या जळायला नको त्यासाठी. अशा प्रकारे मिरचीच्या भज्या आणि नंतर कांदाच्या काढून घेणार आहे मी. आणि कसं असतं ना, सण असतो त्या दिवशी कितीही पटकन उठलं ना तरीसुद्धा मग 10-11 वाजूनच जातात स्वयंपाकाला. सर्व काही वस्तू एक एक वस्तू करावी लागते. नंतर मध्ये मध्ये राशाला सांभाळावं लागतं. कधी तिची मम्मी सांभाळते, कधी मी सांभाळते. मग तसं आम्ही ॲडजस्ट करून घेतो कामासाठी, तिला पण सांभाळून घेतो आणि असं कामं पण आमचे आमचे सर्व काय आम्ही करून घेतो. आता भज्यांचा एक घाण काढला गेला. आपल्याला ना एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. झालेला आहे आपल्या भज्या मस्त. आणि मला आहे ना आमटी भातसोबत ना मिरचीची भजी आवडते खायला, म्हणून मी मिरच्यांच्या भज्या काढते. आणि या बघा या कांदाच्या काढून घेतल्या, एकच छोटासा कांदा कापला होता. त्यानंतर आपल्याला आहे ना आता हे वडे करून घ्यायचे. हे बघा मस्त सॉफ्ट आणि हलकं झालेलं आहे पीठ. असं बोटांवरच करून घ्यायचं आणि असं होल पाडून घ्यायचं, छान वडे येतात. दोन हातांचं काम पण राहत नाही. हे बघा एकच हाताचे वडे छान मस्त. आता अशा प्रकारे वडे पण करून घेतले मी, पटापट होतात आणि आपण जसं काही बाहेरून वडे आणतात ना तसेच वडे राहतात. हे पीठ फक्त छान हलकं करून घ्यायचं त्याला. मी तर हाताने सुद्धा फेटत नाही त्याला, मिक्सरमध्येच हलकं करून घेते. आता आपल्याला इथं वडे काढून घ्यायचे. वडे पण छान मस्त असे खरपूस शेकले गेले.
कावडावरती काव काव करतोय. आणि आज आहे ना मी म्हणजे काल व्हिडिओच बनवलेला नव्हता, तर त्यासाठी मी म्हटलं आजच व्हिडिओ बनवला आणि आजच म्हणजे आजच स्वयंपाक केला आणि आज शूट केलं आणि एडिटिंग पण आजच केलं मी. आणि आजचाच व्हिडिओ तुम्हाला आज टाकते मी. उद्यापासून नवरात्र, मग उद्यापासून मी नवरात्रीचेच व्हिडिओ टाकणार तुम्हाला. हे बघा, हे पण वडे अशा प्रकारे टाकून घेतले मी. उद्या पहिली माळ राहणार आहे आणि कलर पांढरा कलर आहे. हे थोडंसं पीठ उरलं होतं म्हणून टाकून दिलं साईडला. चला आपले वडे झाले, आता हे पण काढून घेते मी पटकन. आणि अशा प्रकारे ना आज पुरणपोळीचा स्वयंपाक काय तुम्हाला दाखवला नाही, कारण की ना आज खूप थकवा पण आलेला होता, सकाळची उठलेली होती त्यासाठी. तर चला आता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे माझा. आता वडे पण काढले गेले. हे बघा, हे वडे छान झाले मस्त आणि बघा कुरकुरीत झाले. या भज्या पण काढल्या गेल्या. इथं खीर झालेली आहे. हे दूध होतं आणि हे खीर आहे बघा. आणि इथं भात, इथं आमटी. आणि कुरडया पापड, त्यानंतर इथं पुरणपोळी. सर्व काही स्वयंपाक आता आपला मस्तपैकी झालेला आहे इथं.
तईच करस ती माड गाणे.
तर चला आता बाप्पांना, देवांना आणि पितरांची थाळी करते मी इथं.
हो. मी गेली ना लगेच झालं माझ्या आता.
आणि हे बघा किचन ओटा पण लगेच लगेचच साफ करत असते, म्हणून एवढा काही पसारा राहत नाही. ही कोथिंबीर आणली ना राकेशने, थोडीशी अशी नरम होती ती, म्हणून तांब्यामध्ये ठेवून घेतली, टवटवीत होऊन गेली. असं लोटामध्ये फक्त मुड्या टाकल्या का पाण्यामध्ये टवटवीत होऊन जातात. आता इथं 3 ताटं तयार केलेली आहे मी बाप्पांसाठी, देवांसाठी आणि एक पितरांसाठी. तर चला आता आहे ना देवांना पण नैवेद्य देते, बाप्पांना पण देते. हे बाप्पांना इथं नैवेद्य दिला आहे. आणि राशाला बरं नाही ना, मग त्यासाठी आम्ही पटकन असं उरकवतच असतो कामं. इथं आता बाप्पांना नैवेद्य देऊन नमस्कार करून घेतलेला आहे मी.
राशा आता थोडी झोपून गेलेली आहे, त्यासाठी पटपट आवरून घेतला आम्ही. आता ती झोपली का मग पटकन आम्ही मोकळे होऊन जातो आवरायला. इथं आता बाप्पांचा पण नैवेद्य दिला गेला. आता मी देवांना पण नैवेद्य देऊन घेते. आणि बघा आता वास टाकण्याचा कसा जुगाड केलेला आहे मी आज. आज चूल पण पेटवलं नाही मी, कारण की आहे ना राशाला बरं नाही आणि यांना पण असं धूर सहन होत नाही.
माझ्या सासऱ्याची,
त्यासाठी म्हटलं चला आज आहे ना इथंच गॅसवरती.
माझ्या सासूची,
आता कसं आहे, जुनं गेलं नवं आलं, मग म्हटलं काय गॅसवरच आघारी टाकून घेतलेली मी आज बघा.
माझ्या आईची.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आता इथं तूप पण टाकून घेते. वासकेच भुके राहतात ते काय बिचारे खरोखर जेवायला येत नाही, खातो तर आपणच खरं, ते वासकेच भुके राहतात. तर कसा वाटला आघारीचा जुगाड माझा ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. भेटू पुढे, बाय बाय.